दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी केले लंपास. सांगली शहरातील गावभाग परिसरातील भावेवाडा येथे घरात चोरीची घटना घडली असून चोरट्यांनी घराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना दिनांक बारा जून रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली होती. याबाबत सुजाता अनिल पाटील वय पंचावन्न यांनी सांगली शहर पोलिसात तक्रार दाखल केली. फिर्यादी सुजाता पाटील या गावभागातील जैन मंदिराजवळील भावेवाडा येथे राहतात. दिनांक बारा जून रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घराचा दरवाजा उघडा होता. चोरट्यांनी घरात प्रवेश करून बेडरूममधील कपाटातील लॉकरमधून दोन वेगवेगळ्या डब्यांमध्ये ठेवलेले दोन लाख सत्तेचाळीस हजाराचे सोन्याचे दागिने चोरून नेले. चोरीच्या घटनेनंतर फिर्यादींची तब्येत बिघडली होती. त्यांनी दिनांक पंचवीस जुलै रोजी शहर पोलीस ठाणे गाठून चोरीची तक्रार नोंदवली. या प्रकरणी सांगली शहर पोलिसांनी चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. घरात घुसून चोरी झाल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. Hirkani News सहसंपादक मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.